कार्तिक कृष्ण पक्ष की त्रयोदशी तिथि पर धनतेरस के रूप में माता लक्ष्मी तथा कुबेर का पूजन किया जाता है. दीपावली पर्व के पूर्व तथा महालक्ष्मी पूजन के पहले धनतेरस का आगमन होता है. धनतेरस पर कोई भी वस्तु खरीदने पर अक्षय फल की प्राप्ति होती है, इसलिए प्राचीन समय से ही धनतेरस पर खरीदारी पर शुभ मुहूर्त देखकर नई वस्तु खरीदी जाती है. दस नवंबर को धनतेरस का आगमन हो रहा है. आश्विन वद्य त्रयोदशी हीच धनत्रयोदशी किंवा धनतेरस होय. धनत्रयोदशीला स्त्रियांचे अभ्यंग स्नान असते. धनत्रयोदशी व्यापारी व वैद्यक व्यावसायिक लोकांच्या दृष्टीने महत्त्वाची असते. या दिवशी व्यापारी लोक दुकानात लक्ष्मीची पूजा करतात. या पूजेत रत्ने, अलंकार, द्रव्य यांचा समावेश असतो.
मम उद्यमस्थाने सदैव लक्ष्मीवाससिद्ध्यर्थं ऋणपरिहारपूर्वक आय वृद्ध्यर्थं गणेशादिपूजनपूर्वकं श्रीधनलक्ष्मीपूजनमहं करिष्ये. कुबेरं योगिनीं नागान् सिद्धिरत्नधरं हरिं सर्वद्रव्ययुतां लक्ष्मीं प्रसन्नास्तु सदा मम. अस्माकं सकुटुम्बानां सकल अपमृत्यु गण्डांतर निरसनपूर्वकं दीर्घायुः आरोग्य सिद्ध्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थं यमदीपदानं करिष्ये. मृत्युना पाशदण्डाभ्यां कालेन श्यामया सह त्रयोदश्यां दीपदानात् सूर्यजः प्रीयतां मम. मत्सेव्यमान सकलरुग्णानां त्रिविधदोष जनित सकल शरीरबाधा निरसनद्वारा अनामयपूर्वकं दीर्घायुः आरोग्य सिद्ध्यर्थं तथा च मम वैद्यक कर्मणि अतिशोभन यशः प्राप्तिद्वारा सकल अभ्युदयार्थं श्री धन्वंतरी प्रीत्यर्थं यथा संपादित द्रव्यैः अतिशोभन यशः प्राप्तिद्वारा सकल अभ्युदयार्थं श्री धन्वंतरी प्रीत्यर्थं यथा संपादित द्रव्यैः ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजनमहं करिष्ये. कुंभधरो हस्ते श्रीयशो धन्वंतरिः सदा ज्ञानमुद्रायुतश्वैवं तस्मै भगवते नमः. श्री धन्वंतरये नमः.
असा संकल्प करून पाटावर गणेश, योगिनी, लोकपाल, कुबेर, विष्णू व लक्ष्मी यांच्या नावे तांदुळाच्या ढिगावर सुपाऱ्या मांडून लक्ष्मीची षडोपचार पूजा करावी. नैवेद्यासाठी प्रामुख्याने धने व गूळ हे पदार्थ घ्यावेत. झेंडूच्या फुलांनी सजावट करावी. या मंत्राने प्रार्थना करावी. घरात व दुकानात तेलाच्या पणत्या लावाव्यात. सायंकाळी असा संकल्प सोडून दक्षिणेकडे ज्योत करून एक पंती लावून तिची गंध, हळद, कुंकू, अक्षता, फुले, धूप, दीप, नैवेद्य या उपचारांनी पूजा करून अशी प्रार्थना करावी. वैद्यकीय व्यवसाय करणारे लोक धनत्रयोदशीस धन्वंतरीची पूजा करतात. त्याचा विधी खालीलप्रमाणे.
असा संकल्प सोडून प्रथम या मंत्राने ध्यान करून पुरुष सुक्तादी वैदिक तसेच पुराणोक्त मंत्रांनी किंवा या नाममंत्रांनी षडोपचार पूजा करावी. ही पूजा सामान्यतः प्रदोषकाळी करतात. पूजेनंतर वैद्यकीय समव्यवसायी मंडळी, रुग्ण, बरे झालेले व सध्या औषध घेत असलेले आणि आप्तेष्ट यांना फलाहार देऊन यथोचित सत्कार करावा. ही पूजा पूर्णतः वैयक्तिक स्तरावर असल्यामुळे धन्वंतरीच्या पूजेसमोर दक्षिणा ठेवण्यास निमंत्रितांना मना करावी, कारण त्यामुळे परद्रव्य दोष येतो. गुरुजींनी पूजा सांगितलेली असल्यास त्यांना दक्षिणा जरूर द्यावी. या पूजेसाठी धन्वंतरीची प्रतिमा ठेवतात. पूजेनंतरही वर्षभर त्या वास्तूमध्ये धन्वंतरीचा सदैव वास असणे अपेक्षित असते. त्यामुळे पूजेच्या सुपारीवर विसर्जनाच्या अक्षता न टाकता ती सुपारी सदैव जतन करून ठेवावी. पुढील वर्षी ती गुरुजींना किंवा मंदिरात जाऊन अर्पण करावी. धन्वंतरी हे वैद्यांचे आराध्य दैवत. त्यामुळे रुग्णसेवेस प्रारंभ करण्यापूर्वी दररोज प्रथम धन्वंतरीस नमस्कार करावा. म्हणजेच आपल्याकडे आलेला प्रत्येक रुग्ण विष्णुरूप दिसतो व त्याची सेवा हीच ईश्वर सेवा ठरते. समाचार संकलन अशोकभाई जोशी.